नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की औरंगजेबाचा जो मुद्दा आहे तो काही त्यावरून जो सुरू असलेला वादविवाद आहे तो काही थांबण्याची शक्यता दिसत नाही आहे. पण औरंगजेबाचा मुद्दा आता कालबाह्य झालेला आहे असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका मांडली गेलेली आहे. म्हणजे औरंगजेबाच्या कबरीवरून सुरू असलेल्या वादविवादात विवाद शमण्याची चिन्हे नाहीत. याच मुद्द्यावरून एका अफवेमुळे सोमवारी नागपुरात हिंसाचार झाला. या सर्व प्रकरणात आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने उडी घेतलेली आहे, तर ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मित्र हो, आपण या चॅनलवर नव्याने आलात, चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. महाराष्ट्रात औरंगजेबाच्या कबरीवरून सुरू असलेल्या वादविवाद शमण्याची काही चिन्ह नाहीत. नागपूरमध्ये जो हिंसाचार सुरू झाला या सर्व प्रकरणामध्ये आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने उडी घेतलेली आहे. राष्ट्रीय संघ स्वयंसेवक संघाचे राष्ट्रीय प्रसिद्धी प्रमुख सुनील आंबेकर यांनी बंगळुरू येथे संघाच्या अखिल भारतीय प्रतिनिधी सभेच्या पत्रकार परिषदेत नागपूर हिंसाचाराच्या विषयी भाष्य केलेलं आहे. एकवीस ते तेवीस मार्च दरम्यान या सभेचं आयोजन केलेलं आहे. दरम्यान सोमवारी झालेल्या नागपूर हिंसाचाराचा संघाने निषेध केला आहे. तर मुघल सम्राट आता प्रासंगिक नाहीत असं विधान संघाचे सुनील आंबेकर यांनी केलेलं आहे. आणि मग राष्ट्रीय याच्या दृष्टीने याकडे आपण बघितलं पाहिजे. आर एस एसचं काय म्हणणं आहे? तीनशे वर्षापूर्वी मृत्युमुखी पडलेला औरंगजेब आजच्या काळात प्रासंगिक होता का आणि त्याची कबर हटवली पाहिजे का असा प्रश्न आंबेकरांना विचारला असता तो प्रासंगिक नाही असं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. मला वाटते की कोणत्याही प्रकारचा हिंसाचार हा समाजासाठी चांगला नाही. पोलीस याची दखल घेतच आहेत आणि आम्हीही त्याचा तपशील जाणून घेऊ असं वक्तव्य त्यांनी नागपूर हिंसाचाराबाबत केलेलं आहे. नागपूर शहरातील विविध भागात सोमवारी मोठ्या प्रमाणामध्ये हिंसाचार झाला. औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी करत विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने आंदोलनं केली होती. त्यानंतर सोमवारी संध्याकाळी धार्मिक मजकूर असलेला कापड जाळल्याचा आरोप करत दगडफेक आणि जाळपोळ झाल्याने हा हिंसाचार फोफावलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या प्रकरणावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे, हा हिंसाचार पूर्वनियोजित होता. आम्हाला दगडांनी भरलेली ट्रॉली आणि शस्त्रास्त्रे सापडलेली आहेत, जी आम्ही जप्त केली आहेत. हिंसाचार करणाऱ्यांनी निवडक घरं आणि संस्थांना लक्ष्य करण्यात आलं होतं.
आर एस एसच्या बैठकीत भारतीय मजूर संघ, भारतीय किसान संघ, स्वदेशी जनजागरण मंच आणि वनवासी कल्याण आश्रम अशा इतर बत्तीस संघटनांचे प्रतिनिधी सहभागी होते. यावेळी बांगलादेशाबाबत आणि आर एस एसच्या पुढील वाटचालीबाबत दोन ठराव मंजूर केले जातील अशी माहितीही आंबेकर यांनी दिलेली आहे. बांगलादेशाच्या ठरावात देशात काय घडतं आहे आणि त्याबाबत काय केलं पाहिजे यावर चर्चा होईल. बांगलादेशातील हिंदू आणि इतर अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अन्यायाबाबत सर्वजण जागरूक आहेत. हिंदू जगात कुठेही असले तरी त्याचा अभिमान आणि संवेदनशीलता याचा आदर झालाच पाहिजे अशी आमची इच्छा असल्याचे आंबेकर यांनी म्हटलेलं आहे. या बैठकीत दुसरा ठराव आर एस एसला शंभर वर्ष पूर्ण झाल्याबाबत असेल. हा एक मोठा प्रवास आहे. या ठरावात समाजाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाईल आणि भविष्यात संघ कोणते कार्यक्रम हाती घेईल याची माहिती देण्यात येईल असे आंबेकर यांनी सांगितलेलं आहे. या शताब्दी वर्षात संघ समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचून संघाचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचावेत असेही ते म्हणाले. संघाच्या कार्यकर्त्यांमध्ये सर्व स्तरातील लोकांचा सहभाग वाढवण्याचा प्रयत्नही केला जाईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. यावेळी त्यांनी विशेषतः पंचपरिवर्तन या कार्यक्रमाचा उल्लेख केला, ज्यामध्ये समानता आणि बंधुता वाढवणे, पर्यावरण अनुकूल जीवनशैली स्वीकारणे, कौटुंबिक मूल्यांचे पुनरुज्जीवन करणे, नागरी जबाबदारीला प्रोत्साहन देणे याचा समावेश आहे असं म्हटलेलं आहे. या कार्यक्रमात देशभरातील संघ कार्यकर्त्यांना त्यांच्या कामाबद्दल आणि त्यांच्या प्रदेशातील स्थितीबाबत बोलण्याची संधीही मिळणार आहे. त्यासाठी प्रशिक्षण सत्राचे आयोजन करण्यात आलेले आहे. संघाच्या वेबसाईटद्वारे संपर्क साधणाऱ्या तरुणांची संख्या आता एक लाख वीस हजाराहून अधिक आहे अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. यावेळी संघातर्फे पोर्तुगीजांशी लढणाऱ्या सोळाव्या शतकातील महिला शासक अबक्का चौटा यांना आदरांजली वाहण्यात येईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि मग संघाची जी भूमिका आहे, पंचपरिवर्तनाची जी मुद्दे आहेत ती आपण जर लक्षात घेतली तो एक फार चांगला कार्यक्रम आर एस एसने आर एस एसच्या शताब्दी पूर्तीच्या निमित्ताने दिलेला आहे हे आपल्याला पाहायला मिळतो. आणि या पार्श्वभूमीवर औरंगजेबावरून चालू असलेला हा जो वाद आहे तो राष्ट्रहितासाठी अतिशय घातक आहे. कारण राष्ट्रामध्ये जी महत्त्वाची प्रश्न आहेत ती प्रश्न बाजूला राहतात आणि अशा पद्धतीने दंगली होत गेल्या तर सरकारला सुद्धा मुख्य प्रश्नांवर लक्ष केंद्रित करणं शक्य होत नाही. आणि म्हणून या पंचपरिवर्तन कार्यक्रमावर आपण लक्ष केंद्रित करावं, ज्यामध्ये बंधुता आहे, ज्यामध्ये समानता आहे, ज्यामध्ये पर्या पर्यावरण अनुकूल जीवनशैली स्वीकारण्याचा मुद्दा आहे, ज्यामध्ये कौटुंबिक मूल्यांचं पुनरुज्जीवन करणं आहे, नागरी जबाबदारीला प्रोत्साहन देणार देणं आहे. कारण नागरी जबाबदारी ही कर्तव्यावर भर देणारी असते, अधिकारावर नाही. आणि कर्तव्यावर भर देणारा नागरिक जेव्हा निर्माण होतो त्यातूनच सिव्हिल सोसायटी निर्माण होत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी नुसतं शासनच कार्य करून चालत नाही, तर अशा संघटना महत्त्वाच्या ठरतात. आणि अलीकडं भाजप प्रणित सरकारच्या काळामध्ये आर एस एस काय म्हणते, आर एस एस सर्वांपर्यंत पोहोचू इच्छित असेल तर तिला असा विधायक कार्यक्रम घ्यावा लागतो आणि हा विधायक कार्यक्रम हा आशेचा किरण वाटतो. आणि म्हणून आपण याकडं पाहिलं पाहिजे आणि हा समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एकीकडं नितेश राणे बोलत आहेत, त्यांची वाचाळ वीराची जी पद्धत आहे, आणि दुसरीकडं आर एस एसचा हा कार्यक्रम, यामध्ये आंतरदृष्टी आहे परस्पर, पण कट्टरवाद जो आहे तो बाजूला गेला पाहिजे. आणि उखडून काढल्याने औरंगजेबाची कबर उखडून काढण्यापेक्षा आपल्या समोर असणारी अनेक प्रश्न आहेत, ती प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने उखडून काढता येतील ते जर आपण उखडून काढली, प्रशासनातला भ्रष्टाचार आपण उखडून काढला तर राष्ट्र महासत्ता होऊ शकते. शिक्षणामध्ये असलेला अंधार जर आपण उखडून काढला तर ज्या मुलांना दहावीला आठवीला गेलेल्या मुलांना पाचवी सहावीची पुस्तकं वाचता येत नाहीत त्यांना ते वाचता येतील आणि अशा पद्धतीने सुधारणा आपल्याला करता येऊ शकते. पण ती आपण करत नाही, याकडे आपण लक्ष देत नाही, तर अशा पद्धतीने आपण करत गेलो तर राष्ट्र महासत्ता होईल का याचाही आपल्याला विचार करावा लागतो. आणि म्हणून अशा वाचाळ वीरांना कोण लगाम लावेल आणि कोणी लगाम लावला नाही तर देशामध्ये अशाच पद्धतीने आपण अराजकामध्येच राहू का? जागतिक राजकारणामध्ये काय चालू आहे, जग कुठल्या दिशेने जाते आहे, सुनीता विलियम्स कशा पद्धतीने स्पेसमध्ये नऊ महिने होती, ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला वेळ राहत नाही आणि सगळीकडं पुन्हा पुन्हा हीच चर्चा ही औरंगजेब. आणि म्हणून संघाने घेतलेली जी भूमिका आहे की तो विषय कालबाह्य झालेला आहे, अशा कालबाह्य विषयावर चर्चा करण्यामध्ये आपण वेळ घालू नये आणि महत्त्वाच्या विषयाला आपण प्राधान्य दिलं तरच राष्ट्र निर्माण होऊ शकते. या अंगाने आर एस एसची भूमिका खऱ्या अर्थाने आशादायक आहे आणि म्हणून आपण याकडे या पद्धतीने पाहावं. आपल्याला काय वाटतं आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.